ओबीसी आयोगाची स्थापना करून त्याला घटनात्मक दर्जा देण्यासंदर्भातलं विधेयक अलीकडेच लोकसभेत मंजूर झालं होतं. भाजपच्या सगळ्या 80 ओबीसी खासदारांनी पंतप्रधानांची भेट घेऊन या विधेयकाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. राज्यातल्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर या ओबीसी आयोगाची निर्मिती महत्त्वाची ठरणार आहे. जुन्या आयोगाला नसलेला घटनात्मक दर्जा या नव्या आयोगाला मिळालाय. शिवाय SC आणि ST आयोगाप्रमाणे काही प्रकरणांमध्ये सुनावणी करण्याचा अधिकारही राहणार आहे. सध्या हे विधेयक केवळ लोकसभेतच मंजूर झालं असून राज्यसभेत विरोधकांनी मात्र रोखून धरलंय ते.
ज्या जाती ज्या शेतीवर आधारित आहेत, ज्या अनेक जातींना आपण आज ओबीसीमध्ये घेतलेली आहे, महाराष्ट्रामध्ये घेतली, महाराष्ट्रामध्ये 241 जाती आज ओबीसीमध्ये आहे. अजून काही जाती यायच्या प्रयत्नात आहेत, त्यांनाही या आयोगामुळे न्याय मिळेल. मराठा समाजाची जी मागणी आहे त्यांना वेगळं आरक्षण पाहिजे, त्याला घटना दुरुस्ती करावं लागेल आणि ती त्या दृष्टिकोनातले प्रयत्न सरकार करेल.